नमस्कार, मी नम्रता वागळे. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. sharad pawar यांचं यांची काही वक्तव्य आजकाल चर्चेत राहायला लागले. तसंच एक वक्तव्य त्यांनी मावळ मतदारसंघाच्या दौऱ्यावर असताना केलं आणि त्यानंतर उलटसुलट चर्चा रंगायला लागलेल्या आहेत. पवारांनी बारामतीतल्या व्यापाऱ्यांची बैठक बोलावली होती, मात्र व्यापाऱ्यांनी त्या बैठकीला नकार दिला आणि आपल्या पन्नास साठ वर्षाच्या कारकिर्दीत असं पाहिलं नव्हतं असं पवार म्हणाले. दुसरीकडे या व्यापाऱ्यांना कुण्या बड्या व्यक्तीकडून धमकी देण्यात आली होती अशी दबक्या आवाजातली कुजबूज सुरू झालेली आहे. असं काहीच नव्हतं असं स्पष्टीकरण जरी व्यापाऱ्यांकडून आलं असलं तरी पवारांचं वक्तव्य नजरेआड होत नाही. असं का होतंय? बारामतीतला पवारांचा प्रभाव कमी होतोय का? पवारांच्या विरोधात धमक्या कुणी दिल्या असतील? बारामतीत वेगळा अंडर करंट आहे का? फक्त sharad pawar यांच्याबद्दलच असा विचार करून चालणार नाही. अजित पवारांच्या गटातही सगळं काही आलबेल आहे असं म्हणता येणार नाही, कारण महायुतीतला एक मोठा भागीदार असून सुद्धा त्यांना तीन जास्तीत जास्त चार जागांवर लोकसभेसाठी समाधान मानावं लागू शकतं. थोडक्यात त्यांच्या क्षमतेवर भाजप विश्वास दाखवत नाहीये असं दिसतंय. संपूर्ण पक्ष हाती मिळून सुद्धा इतक्या कमी जागांवर बोळवण होणं आणि त्यामुळे पवारांप्रमाणे शरद पवारांप्रमाणे हे पवार सुद्धा पॉवरलेस आहेत असंच म्हणावं लागेल. महाराष्ट्राच्या राजकारणात खरं तर पॉवर हाऊस म्हणून अस्तित्व असलेले पवार अचानक पॉवरलेस कसे झाले? काय कारणं आहेत याची? आणि केवळ पक्षफुटीवर याचं खापर फोडता येईल का की पवार या नावाभोवतीचं वलय गेल्या काही वर्षात कमी व्हायला लागलंय? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विकास लवांडे आहेत, माजी खासदार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आनंद परांजपे आपल्यासोबत चर्चेत सहभागी असतील आणि दैनिक पुढारीच्या पुणे आवृत्तीचे सहयोगी संपादक सुहास जगताप सर आपल्यासोबत आहेत. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी sharad pawar यांचं ते वक्तव्य नेमकं काय होतं ते बघूया.
अर्थव्यवस्था देशाची मजबूत करायची असेल तर व्यापार उद्योग याच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. आणि म्हणून ही भूमिका मी सतत घेतली गेली आणि मला गंमत वाटली की बारामतीच्याच व्यापाऱ्यांनी या संदर्भातली मिटिंग घेणं त्यांना शक्य नाही हे मला कळवलं. गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये महाराष्ट्रात असं मला कोणी कळवलं नव्हतं. ठीक आहे, होऊन गेलं. लोक घाबरते असतात, स्वतःचं मत मांडायला घाबरू शकतात हे समजू शकतो, पण दुसऱ्याची मतं ऐकून घ्यायला सुद्धा घाबरतात हे तिथं बारामतीमध्ये बघायला मिळालं.
आणि आपण चर्चेकडे वळूया. सुरुवातीला मी विकास लवांडे यांच्याकडे जाते. विकास लवांडेजी, sharad pawar म्हणतात लोक घाबरून असतात, म्हणायचं काय आहे नेमकं? कोण धमकवतंय? शरद पवारांच्या बारामतीत कोण धमकवतंय?
खरं तर या संदर्भामध्ये काल महायुतीचेच एक सदस्य असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदेचे जे आहेत त्यांचे पुरंदरमधले माजी आमदार आणि माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांचे कालची पत्रकार परिषद किंवा काल त्यांनी मीडियामध्ये जाहीरपणाने अनेक गोष्टी कथन केल्या.
हम्म हम्म
हे महायुतीतलेच एक घटक आहेत.
बर
खरं तर बारामतीमध्ये जी काही दादागिरी आहे, लोकांच्यावर दबाव आहे, हा निश्चितच गेल्या काही दिवसापासून सुरू झालेला आहे. आम्ही मध्यंतरी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यामध्ये शेतकरी आक्रोश मोर्चा काढला होता. त्यावेळेस प्रत्येक तालुक्यात आम्ही जात होतो.
हम्म
तर बारामती तालुक्यामध्ये आल्यानंतर, बारामती शहरात आल्यानंतर तिथे अनेक लोक छुप्या पद्धतीने भेटून जात होते सुप्रियाताईंना.
हम्म
अनेक जण त्या ठिकाणी दबावाखाली असल्याचं बोलत होते.
हम्म
आणि आता सुद्धा जे काही कालची घटना घडली, पवार साहेब आदरणीय गेल्या अनेक वर्ष व्यापाऱ्यांची वर्षातून दोन वेळा बैठक घेत असतात.
बर
दर सहा महिला ती बैठक घेत असतात, एक दिवाळीत बैठक असते.
हम्म
आणि या बैठकीमध्ये आतापर्यंत कधीही पन्नास वर्षात साहेबांनी सांगितलं की जे घडलं नाही ते काल घडलेलं आहे. व्यापाऱ्यांच्यावर निश्चितच अजितदादांचे जे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत, खरं तर त्यांना कार्यकर्ते म्हणणं कितपत योग्य हे शोध घ्यावा लागेल, कारण दादांच्या भोवती बारामतीमध्ये जास्तीत जास्त हा कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार लोकांचाच गराडा असतो.
बर
आणि सगळे तिथे ज्यांना मलिदा गँग सध्या म्हटलं जातं, बारामतीमध्ये सध्या मलिदा गँग हा शब्द खूप प्रसिद्ध झालेला आहे गेल्या चार सहा महिन्यामध्ये. आणि म्हणून मग त्या लोकांची दहशत तिथे खाली असते आणि त्या लोकांना फोन केले जातात. मग व्यापारी वर्ग त्यांच्या बिझनेसवर कुठे व्यापारावर परिणाम होऊ नये, त्यांना राजकारणाशी फार देणं घेणं नसतं आणि म्हणून मग ते कुठं या भानगडीत पडायला नको राजकारणाच्या, म्हणून ते काल त्या ठिकाणी त्यांनी जे काही कळवलं पत्र लेखी साहेबांना की मिटिंगला येऊ
हम्म नाही पण पण म्हणजे मला ना मला विकास लवांडेजी एक प्रश्न पडतो. तुम्हाला काही दिवसांपूर्वीचं वाक्य जर आठवत असेल पिंपरी चिंचवडमधलं, तर मला sharad pawar म्हणतात हे लक्षात ठेवा, हे भर सभेमध्ये जेव्हा sharad pawar सांगतात, बारामतीकर हे विसरलेत का?
नाही. मुळामध्ये तिथं जे वाक्य आहे साहेबांचं, साहेबांनी तिथं ज्यावेळेस मावळच्या आमदारांनी तिथल्या लोकांना काही दमबाजी केली होती, मिटिंगला मेळाव्याला जाऊ नये, हे अनुभव सर्रास येत आहेत.
एक्झॅक्टली माझं तेच म्हणणं आहे की sharad pawar ज्यांच्या पाठीशी उभे आहेत ते कशाला घाबरतायत?
बारामती लोकसभा मतदारसंघात सर्रास येतात. पवार साहेब म्हणतात, पवार साहेबांनी कुठं दम दिलेला नाहीये. पवार साहेबांनी सांगितलं आम्ही त्या मार्गाने जात नाही.
ते दम देणं म्हणत नाहीये मी, मी दम देणं अजिबात म्हणत नाहीये. मी म्हणते की sharad pawar ज्यांच्या पाठीशी उभे आहेत ते कशाला घाबरतायत?
साहेबांचं साहेबांचं अर्धवट वाक्य व अर्धवट वाक्य आपण साहेबांचं घेऊ नका. साहेबांनी असं सांगितलं आम्ही त्या चुकीच्या मार्गाने कधी गेलो नाही, जात नाही, आम्हाला ते चाल आवडत नाही. पण जर कोणी असं काही करत असेल तर मला sharad pawar म्हणतात, याचा अर्थ sharad pawar काय काय करणार आहेत?
मी शरद पवारांना चूक म्हणतच नाहीये, मी फक्त त्या वाक्याची आठवण करून दिली की आपली ताकद आहे हे sharad pawar तिथे सांगतायत.
शरद त्याची गरज पडली कारण मग मग कायदे
बारामतीत कुठं कमी पडलं?
नाही, बारामतीमध्ये सुद्धा तो जो पवार साहेबांनी जे लोणावळ्यात वक्तव्य केलं ते सबंध पुणे जिल्ह्यासाठीच वक्तव्य आहे. ते ते अगदी अजितदादाच्या लोकांनी, सगळ्या मित्रमंडळाने त्याची दखल घेण्याची गरज आहे. कारण खाली जी लोक पाळलेली आहेत ती लोक त्या ठिकाणी लोकांच्या दादागिरीची भाषा वापरतात.
बर, ठीक आहे, ठीक आहे,
तुमचं हे काम अडवलं जाईल, तुमचं ते काम अडवलं जाईल, जिल्हा बँकेतलं कर्ज अडवलं जाईल, सोसायटीतलं कर्ज अडवलं जाईल, तुमचं हे कम करू ते करणार नाही, असं सगळ्या धमक्या वेगवेगळ्या ठिकाणी.
ठीक आहे, बर,
आता अनेक आमदार जे गेलेले आहेत त्यांच्याबरोबर अनेक आमदार सुद्धा कशामुळे गेलेले आहेत?
हम्म,
अशोक पवारांना जाहीरपणे मांडवगणच्या सभेत अजितदादांनी दम भरला एक आठवड्यापूर्वी, तिथं सभा घेतली आणि तिथं सांगितलं की रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना कोण मायकालाल सुरू करू शकतो आमच्याशिवाय, तेच बघतो आम्ही. याचा अर्थ काय झाला, म्हणजे ते आमदारांनाच दम देतात अजितदादा, तर बाकीच्यांचं कुठे घेऊन बसतो?
ठीक आहे, विचारूया आपण आपण विचारूया. आनंद परांजपे आहेत आपल्यासोबत. आनंद परांजपेजी, थेट आरोप केले जात आहेत दादांच्या दादागिरीचे आणि अजित पवारांचं हे दबावाचं राजकारण आहे, अंडर करंट चालू आहे, असं थेट बोट आहे तुमच्याकडे हे.
मला विकास लवांडे जे आत्ता बोलत होते मी शांतपणे ऐकत होतो. मला वाटत नाही की सन्माननीय अजितदादांना कुठलीही दादागिरी करण्याची गरज आहे. बारामतीमध्ये गेले अनेक वर्ष जी बारामतीकरांची सेवा त्यांनी केलेली आहे, विकास कामं केलेली आहेत, एक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं हे बारामतीच्या लोकांबरोबर सन्माननीय अजितदादांचं असेल, सुनेत्रा वहिनींचं असेल, त्यांच्या कुटुंबाचं असेल आणि त्यामुळे कुठेही दादागिरी करावी लागेल अशा प्रकारचं मला अजिबात वाटत नाही. निवडणुकांमध्ये ज्यावेळेला आपल्याला अपेक्षित प्रतिसाद हा लोकांकडनं मिळत नाही त्यावेळेला ही अशी कारणं शोधली जातात. त्यामुळे मला अजिबात असं काही वाटत नाही की अजितदादांना हे असं काहीही करण्याची केवळ बारामती नाही पण महाराष्ट्रामध्येही कुठे गरज आहे.
नाही, पण भरसभेमध्ये अजित पवारांचे आक्रमक वक्तव्य समोर आहेतच की. आता अशोक पवारांचं त्यांनी उदाहरण दिलं घोडगंगा साखर कारखान्याबद्दल, तर वक्तव्य तर रेकॉर्डवर आहे, रेकॉर्ड झालेलं आहे, त्याच्याबद्दल काय?
नाही, ते ते तो रेफरन्स असा आहे की साखर कारखाना जर चालू करायचा असेल तर जी विजन लागते, जे काम करण्याची तयारी लागते ही माझ्याकडे आहे आणि त्या संदर्भामध्ये ते ह्याचा अर्थ की काय कोण सुरू करू शकत नाही की कोणाला आम्ही सुरू करूच देणार नाही असं त्या
पण विजन सांगण्यासाठी धमकीवाले शब्द काय वापरायची गरज पडते? बघतोच करून मी कोण दाखव कोण करतंय ते, असे शब्द वापरायची काय गरज आहे?
अजितदादांची ती एक शैली आहे बोलण्याची. अजितदा अजित नाही नाही अजितदादांची ती एक शैली आहे, नॅचरल फ्लोमध्ये ते बोलून जातात.
बर
अनेकदा आपण बघितलं असेल तर कॅमेरा कॉन्शियसही नसतात आणि त्यामुळे त्याच्यातनं फार काही धमकी दिली असा अर्थ काढण्याची काही गरज नाही.
बर बर ठीक आहे. मी सुहास जगताप सरांकडे येते. जगताप सर, हे राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आहेत, ते त्यांचे त्यांची बाजू राजकीय अँगलने मांडत राहणार आहेत. याचं राजकीय विश्लेषण करणं गरजेचं आहे की पवार म्हणजे कुठचेही sharad pawar आणि ajit pawar हे पॉवरलेस वाटण्यामागचं नेमकं कारण काय आहे आणि ते आज फक्त पक्षफुटी एवढंच कारण आहे की गेल्या काही काळापासून हे रुजत आलेलं आहे?
नाही, हे प- पक्षफुटी हे त्याचं प्रमुख कारण आहे.
बर.
परंतु गेल्या काही काळापासून म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपासून बारामती मतदारसंघाचा विचार करायला लागला तर तिथं भाजप आणि पवार विरोधी पक्षांची ताकद वाढ वाढू लागलेली आहे.
हम्म. बर.
हे एक प्रमुख कारण आहे. परंतु पवारांच्या घराण्यातील फूट हे आत्ताच्या पॉवरलेस होण्याचं प्रमुख कारण आहे आणि त्याचा फटका दोन्ही पवारांना बसतोय, म्हणजे शरद पवारांनाही बसतोय आणि अजित पवारांनाही बसतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यातूनच वर्चस्वाची लढाई ही सुरू आहे की आता ही ह्या पवार घराण्याच्या राजकारणावर कुणाचं वर्चस्व राहणार आणि त्यामुळं दबाव तंत्र आणि बाकीच्या सर्व गोष्टी ह्या दोन्ही बाजूनी तेवढ्याच मुक्तपणे केल्या जात आहेत आणि इथून पुढच्या काळात ते होणार आहेत त्या.
बर. बर.
आता बारामतीमध्ये पवार घराण्यामध्ये फूट झाली, त्यामुळेच बारामतीतल्या व्यापाऱ्यांची अशी हिंमत झाली शरद पवारांना पत्र देण्याची की तुम्ही मेळावा घेऊ नका, कारण बारामतीतल्या व्यापाऱ्यांची बैठक किंवा मेळावा याची एक परंपरा आहे.
हम्म. हम्म.
दर दिवाळीच्या पाडव्याला sharad pawar तिथं व्यापाऱ्यांचा मेळावा घेत असतात आणि तिथल्या व्यापाऱ्यांशी त्यांचे अतिशय म्हणजे चांगले संबंध आहेत.
हो.
परंतु ही फूट झाल्यानंतर आता बारामतीमध्ये अशी परिस्थिती आहे की प्रत्येक वर्गामध्ये की आता आपण कुणाकडे जायचं, आपण शरद पवारांकडे जायचं का अजित पवारांकडे जायचं, आता ajit pawar सत्तेत आहे त्यामुळे मग त्याचे काय परिणाम होतील, असं सगळं घरी गृहीत धरून लोक तिथं आपली गणितं मांडतायत. परंतु याचं प्रमुख कारण काय आहे पवार पॉवरलेस होण्याचं, तर त्यांच्या घरामध्ये आता फूट झालेली आहे.
हम्म. बर.
एकसंध पवार घराणं ही एक राजकारणातली फार मोठी ताकद होती आणि त्याचे परिणाम असे झालेले आहेत की आता परवा पवारांचे जे म्हणजे गेल्या चाळीस वर्षातले राजकीय वैर ज्यांच्याशी पवारांचं होतं ते ज्येष्ठ नेते आनंदराव थोपटेंच्या घरी sharad pawar साहेबांना जावं लागलं.
बर. हम्म. हम्म.
दोन हजार चार नंतर ते पहिल्यांदाच तिथं गेले.
हो.
त्यांना थोपटेंना शब्द द्यावा लागला. जाहीर सभेत त्यांनी संग्राम थोपटेंना सांगावं लागलं की मी इथून पुढे तुमच्या पाठीशी राहील म्हणून.
हम्म.
मागच्या कोणत्याही निवडणुकीत असे sharad pawar गेले नव्हते.
हो.
परत आता बारामतीमध्ये त्यांना प्रत्येक छोट्या छोट्या गटांचे मेळावे घ्यावे लागत आहेत. म्हणजे त्यांनी व्यापाऱ्यांचा मेळावा ज्यावेळी नाकारला गेला त्याच्या आधी त्यांनी ते होलार समाजाचा एक मेळावा घेतला होता, नंतर वकिलांचा मेळावा घेतला.
हो. हम्म.
नाही तर बारामती असं होतं की उमेदवारी अर्ज भरायचा, सुप्रिया सुळेंनी मतदारसंघात फिरायचं आणि शरद पवारांनी एक शेवटची सभा घ्यायची.
हम्म. हम्म.
आता यातलं एक अलीकडचं उदाहरण मी देतो की दोन्ही गटांना याचा कसा फटका बसतोय की आमच्या इथं हवेली तालुक्यामध्ये कालच निकाल लागला यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा.
हम्म.
म्हणजे माझ्या पाहण्यात किंवा गेल्या तीस चाळीस वर्षात सहकारी साखर कारखान्याची ही पहिली निवडणूक असेल की दोन्ही पॅनलनी कोणत्याच पवारांशी चर्चा न करता पॅनल बनवलं, प्रचार केला, निवडणुकीचा निकाल लागला, पण त्याच्यात पवार म्हणजे sharad pawar साहेब किंवा अजितदादा असं कुणाचंही काही रेफरन्स नाव काही आलं नाही.
हो. हो. हम्म.
खरं ॲक्च्युली यशवंत कारखान्यामध्ये जे काय राजकारण म्हणजे फार पूर्वी चालायचं त्या शरद पवारांच्या सल्ल्याने बऱ्याच गोष्टी होत होत्या.
हम्म. हम्म.
आणि पवार घराणं फुटण्याच्या आधी एक पाच सहा महिने हवेली तालुका बाजार समितीची निवडणूक झाली, ती सर्व निवडणूक अजित पवारांच्या भोवती फिरत होती.
हो. हम्म.
म्हणजे आता लोक कार्यकर्ते आपल्या स्थानिक
म्हणजे म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणतोय की पॉवर हाऊस डळमळायला लागलेलं आहे, पॉवर हाऊस डळमळायला लागलेलं आहे. ठीक आहे विकास, अगदी अगदी मी येते पुन्हा आपल्याकडे सर, मी पुन्हा येते आपल्याकडे.
पॉवर हाऊस डळमळायला लागलेला आहे आणि त्या डळमळलेल्या पॉवर हाऊसवर वर्चस्व कुणी ठेवायचं त्याची ही लढाई आहे.
अगदी अगदी वर्चस्वाची लढाई ही. विकास लवांडेंकडे मी जाते. विकास लवांडेजी, बारामती ही खऱ्या अर्थानं ज्यांनी बांधली असं म्हणतात ते sharad pawar, त्यांच्या बारामतीमध्ये कुणीतरी येऊन धमकावतंय त्यांना. एवढी शरद पवारांची ताकद कमी झाली, एवढं पवार या नावाचं पॉवर हाऊस जे ते होतं ते डळमळायला लागलेलं आहे.
खरं तर आज यशवंतराव चव्हाणांची जयंती आहे, ज्यांचा मानसपुत्र म्हणून पवार साहेबांना ओळखलं जातं. त्या यशवंतराव चव्हाणांनी सुसंस्कृत राजकारणाचा पाया महाराष्ट्रात घातला आणि त्याची वाटचाल पुढच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेब करत आहेत. हे सुसंस्कृत राजकारणाचं कुठेही पवार साहेबांनी अद्यापपर्यंत तडा जाऊ दिलेला नाहीये. जगताप सर आता जसं म्हणाले की अनंतराव थोपट्यांच्या घरी गेले, तसं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मध्यंतरी महारोजगार मेळाव्याच्या निमित्ताने पवार साहेबांनी लेखी पत्र देऊन जेवणाचं आमंत्रण दिलं होतं गोविंद बागेतलं. पवार साहेब ज्यावेळी बारामतीत एवढं सगळं विकासाचा डोंगर उभा करतात त्यावेळेस तिथे अनेक पंतप्रधान येऊन गेलेले आहेत, अनेक पक्षाचे नेते येऊन गेलेले आहेत, नरेंद्र मोदी सुद्धा तिथे येऊन गेलेले आहेत.
हे सुसंस्कृत राजकारणी sharad pawar आहेत ही वेगळी गोष्ट.
त्यामुळे पवार साहेब नाही पवार साहेबांना
मुद्दा असा आहे की त्यांची बारामतीत ताकद आहे. शरद पवारांना विचारल्याशिवाय बारामतीमध्ये माशी सुद्धा उडणार नाही अशी परिस्थिती एक काळी होती. मी एक्झॅजरेट करत नाहीये, ही परिस्थिती बारामतीत होती.
ती
गेलं कुठे हे सगळं?
नाही म्हणूनच तेच सांगतोय मी, तेच आपल्याला सांगतोय. मधल्या काळामध्ये पवार साहेबांनी सर्व सूत्र बारामती तालुक्याच्या अनुषंगाने सगळे जे काय राजकीय तिकीट वाटप करायचं असेल, कुठले निर्णय घ्यायचे असतील तर ते अजित पवारांना होल अँड सोल सगळे अधिकार दिलेले होते. पुणे जिल्ह्यातले सुद्धा बऱ्याचशा संस्थांच्यावरचा कारभार पवार साहेब कधी हस्तक्षेप करत नव्हते गेल्या दहा वीस वर्षामध्ये, आणि त्याचा कुठेतरी विश्वासघात पवार साहेबांचा झालेला असल्यामुळे जे काही कार्यकर्ते तिथे निवडले गेले, पवार साहेबांनी कार्यकर्ते निर्माण केले पण अजितदादांनी ठेकेदार निर्माण केले बारामतीमध्ये.
हम्म
आणि दुसरं काय केलं, गुंडांना राजाश्रय दिला. आता मध्यंतरी बातमी तुम्ही पाहिलीच असेल की अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार पुण्यातल्या नामचीन गुंडाच्या घरी जातात, आणि याचा अर्थ काय घ्यायचा, मग कोणता संदेश देऊ पाहतायत त्याच्यातनं पार्थ पवार? ते तरुणांना संदेश देतात की माझ्याबरोबर पुण्यातले नामचीन गुंड आहेत, हा एक त्याच्यातनं मेसेज ते तालुक्याला देत आहेत, जिल्ह्याला मेसेज देत आहेत.
ठीक आहे, विचारूया आपण.
म्हणजे याच्यातनं गुंडगर्दी करायची आहे हे अप्रत्यक्षपणे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
ठीक आहे,
आणि अशा पद्धतीनं लोक त्यांच्या भोवती जी आहेत हे सगळे ठेकेदार मंडळी आहेत.
विचारूया.
अजितदादांनी यशवंतराव चव्हाणांची आज तिकडे जे कराडला भेट दिली, खरं तर यशवंतराव चव्हाणांचा सुसंस्कृत राजकारणाचा विचार पवार साहेबांनी जो पाळलाय तो अजितदादा पाळणार आहेत का?
हम्म
आज ते गोळवलकर हेडगेवारांच्या बरोबर गेलेले आहेत.
आपण विचारूया आनंद परांजपे आहेत आपल्यासोबत. आनंद परांजपेजी, सुसंस्कृत राजकारणाचा उल्लेख केला जातोय आणि सुसंस्कृत राजकारण जे शरद पवारांनी केलं ते अजित पवार करत नाहीये, त्यांची गुंडगिरी सुरू आहे असा थेट आरोप आहे तुमच्यावरती.
आज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना विनम्र असं अभिवादन करतो. आणि आत्ताच विकास लवांडेंनी जे काही सुसंस्कृतपणाची व्याख्या दिली, मला अजिबात असं वाटत नाही की अजितदादा पवार हे कुठेही सुसंस्कृतपणा सोडून कुठलंही राजकारण करत आहेत. विकासाचं राजकारणच हे कायम माननीय अजितदादांनी केलेलं आहे. पण एक गोष्ट आजही ही ॲक्सेप्ट आपल्याला करावी लागेल की एक जनरेशन चेंज वेग असं आहे ना की वेगळी राजकीय भूमिका घेतली म्हणजे विश्वासघात केला.
अजित पवारांनी विश्वासघात केला असा आरोप आहे थेट, शरद पवारांचा विश्वासघात केला.
तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सहमतीने अनेक वेळा भाजपबरोबर चर्चा केली तर ती योग्य, आणि तुमच्यापासून एक वेगळी राजकीय भूमिका घेतली तर तो विश्वासघात, ही संकल्पना चुकीची आहे. माननीय अजितदादांनी विकासाचं राजकारण केलं. एक मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे की आदरणीय पवार साहेबांबरोबर ज्यांनी काम केलं ते एक जनरेशनल शिफ्ट झालेलं आहे. मागची वीस वर्ष तीस वर्ष सातत्याने बारामतीमध्ये छोट्यातल्या छोट्या कामापासून मोठे प्रकल्प बारामतीमध्ये आणण्यासाठी हा अजितदादांची विजन राहिलेली आहे. अजितदादांनी अनेक माणसं जोडली या त्यांच्या पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये, आणि म्हणून कामाच्या जोरावर लोक त्यांनी त्यांच्याबरोबर जोडलेली आहेत. कुठेही सुसंस्कृतपणा सोडून दादागिरी दडपशाही करण्याची गरज नाही. आणि ज्या भेटीबद्दल आत्ताच पार्थ पवारांच्याबद्दल विकास लवांडे बोलले त्याच्याबद्दल दस्तूरखुद अजितदादांनी बोललं की ते चुकीचं घडलं, असं कुठेही होता कामा नये.
बर
राजकारणातल्या माणसांनी स्वतःहून ती व्यवस्थितपणे बघितलं पाहिजे की कुठेही चुकीच्या प्रवृत्तीबरोबर त्याचं नाव जोडलं जात नाही.
बर ठीक आहे. मी विकास लवांडेंना एक छोटासा प्रश्न घेते, मग मी जगताप सरांकडे. विकास लवांडेजी, एक आहे की जे आता तुम्ही दोघंही सांगताय, म्हणजे आनंद परांजपे सुद्धा आणि तुम्ही सुद्धा जे सांगताय त्याच्यावरनं असं एक चित्र जे उभं माझ्यासमोर झालंय की शरद पवारांनी बारामतीसह पुणे जिल्ह्याची सूत्र अजित पवारांकडे दिली, त्यांनी पॉवर शिफ्ट केला, पॉवर त्यांनी ट्रान्सफर केली अजित पवारांकडे. पक्ष नेतृत्वात हे का दिसून आलं नाही? जे अजित पवार बाहेर पडले त्याचं कारण मुख्य आहे की अजित पवारांना लीड करायचं होतं आणि ती संधी त्यांना मिळाली नाही, ती संधी जास्त सुप्रिया सुळेंना मिळाली, त्या नाराजीतनं अजित पवार बाहेर पडले हे कारण सांगितलं जातं. तर अशा प्रकारे पॉवर शिफ्ट तुम्ही दावा करताय असा झाला तर पक्ष नेतृत्वात तो दिसून का नाही आला?
नाही, मुळामध्ये आपण जे बोलताय त्याला काही आधार नाहीये. मुळामध्ये सुप्रियाताईंनी कधीही सत्तेचा वाटा मिळवलेला नाही, मिळालेला नाही त्यांना. पवार साहेबांनी सुप्रियाताईंना लोकसभेचं तिकीट सोडलं तर छोटं महामंडळ सुद्धा कधी दिलेलं नाही, सत्तेचं कुठेही वाटा दिलेला नाही. उलट अजितदादांना तीन चार वेळा उपमुख्यमंत्री केलं, सातत्याने प्रमुख जे काही राजकारणातली मुख्य पदं आहेत ती दिली. आता मागच्या वेळेस महाविकास आघाडीच्या वेळेस जयंतराव पाटलांना उपमुख्यमंत्री करता आलं असतं पवार साहेबांना, त्यांचा क्लेम होता. विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा जयंत पाटील साहेबांना करता आलं असतं, पण नाही केलं. अजितदादांनी सगळी सत्तेची उच्च पदं आतापर्यंत भोगली, ती पवार साहेबांनी दिलेली आहेत. त्यामुळे पवार साहेबांनी अजितदादांना जी सर्वोच्च पदं राजकारणातली दिली, मंत्रिमंडळातली दिली किंवा संधी नामचीन जी काही लोक होती महाराष्ट्रामध्ये, त्याच्यात सगळ्यात वरचा क्रमांक
मुद्दा मुद्दा हाच आहे की सगळं काही तुम्ही जसं म्हणताय ते सगळं काही कंट्रोल जर अजित पवारांच्या हाती असतील तर त्यांना पदं देण्याचं काम शरद पवारांना का करावं लागलं? अजित पवार स्वतःहून का ती पदं घेऊ शकले नाहीत?
नाही
मी मी तेच म्हणतेय की नेतृत्व.
नाही मुळा नाही पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, शेवटी फुल अँड सोल पवार साहेब निर्णय घेणार ना. उपमुख्यमंत्री तीन चार वेळा का केलं त्यांना, दुसऱ्या का दुसऱ्यांचा नंबर नव्हता का?
बर बर
दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आपण एक लक्षात घ्या, पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजून, हे लक्षात घ्या.
हो
ईडीच्या भीतीमुळं अटक होईल कुठेतरी. आज अजितदादा जर का एक वर्ष सहा महिने कदाचित जेलमध्ये बीजेपीने त्यांना टाकलंच असतं यदा कदाचित, तर ते पुढच्या आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला त्याची सहानुभूती झाली असती, अजितदादा मुख्यमंत्रीच राहिले असते.
हम्म हम्म बर हम्म
पवार साहेबांनी कुणाला मुख्यमंत्री केलं असतं आता दोन हजार चोवीसला? मुळामध्ये ईडी आणि याच्या घाबरले, हे अटक होणार म्हणून हे सगळी मंडळी अजितदादांच्या बरोबर गेली.
ठीक आहे
आज त्यांच्या ईडीच्या त्यांच्या चौकशा बंद झाल्या, थांबल्या, त्यांना आता शांत झोप लागते सर्वांना, म्हणून ते तिकडे गेलेले. विचार वगैरे विकासाचं काही नाही, विकासाचा डोंगर, विकासाचं राजकारण पवार साहेबांनी केलेलं आहे.
ठीक आहे. हा हा चर्चेचा मुद्दा आहे आणि दरवेळेला त्यावरती एक जण कुणीतरी आरोप करतो आणि दुसरा जण ते आरोप फेटाळून लावतो, त्यामुळे ती चर्चा कुठेही जात नाही.
मला आनंद परांजपेंना सांगायचंय.
मला जगताप सरांकडे जायचं. जगताप सर, अगदी शेवटचा माझा प्रश्न आहे. गेल्या काही म्हणजे दोन किंवा तीन टर्म मधल्या इलेक्शन जर आपण बघितले तर राष्ट्रवादीला, एकूण राष्ट्रवादीला म्हणते मी, विधानसभेच्या जागा पन्नासच्या आत बाहेर त्यांच्या राहिलेल्या आहेत, लोकसभेच्या त्यांच्या जागा आठ नऊ दहा अशा सिंगल डिजिटमध्ये राहिलेल्या आहेत. म्हटल्यानंतर राष्ट्रवादीचं वलय वलय असं जे आपण म्हणतोय ते गेल्या एक दहा पंधरा वर्षात कमी होताना दिसतं. आणि आता तर अशी परिस्थिती आहे की फूट पडल्यानंतर शरद पवारांना हार्डली नऊ किंवा दहा जागांवर त्यांची बोळवण होते, अजित पवारांना तीन, जास्तीत जास्त चार जागा मिळतील, इतकी त्यांची ताकद ही डाऊन झालेली आहे.
हो, ते घरा घरामध्ये जी फूट पडलेली आहे त्याचा तो एक परिणाम आहेच. आणि शेवटी की पवार पवार म्हणून जे आपण राजकारणात जे म्हणत होतो ना, त्याची त्या पवार घराण्याची ताकद फार काय मोठी नव्हती.
हम्म हम्म
म्हणजे पन्नास छप्पन आमदार, एक चार पाच खासदार अशाच पद्धतीने ते होत होतं.
हम्म हम्म
आणि आता ती फूट पडल्यानंतर आता तुम्ही पहा, दोन्ही पवारांची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली आहे.
हो.
अजित पवारांना जरी समजा उद्या पुणे जिल्ह्यातले दोन दोन मतदारसंघ दिले त्यांना, शिरूर आणि बारामती, तर आज परिस्थिती आहे अशी आहे की या दोन्ही मतदारसंघात अजित पवारांकडे उमेदवारच नाहीये.
हम्म. हो. हम्म. हम्म.
बारामतीमधून त्यांना आपल्या पत्नीला उभं करावं लागतंय आणि शिरूरची जागा जर त्यांना मिळाली तर आढळरावांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी द्यावी लागेल, अशी परिस्थिती आहे.
हो. हो. हम्म.
त्यामुळं ही ताकद म्हणजे प्रत्यक्षात कमीच होती आणि ही पवार घराण्यात फूट पडल्यामुळं ही ताकद आणखीन कमी झालेली आहे.
बर, म्हणजे थोडक्यात आता दोन्ही पवारांनी स्वीकारलं पाहिजे की आपण आता पॉवर हाऊस नाही आहोत तर पॉवरलेस झालेलो आहोत किंवा आपली ताकद कमी होते, हे स्वीकारलं पाहिजे त्यांनी.
हो, हे हा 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 हे त्यांनी आता स्वीकारलं पाहिजे.
बर, राजकारण आहे त्यामुळे राजकीय नेते ही गोष्ट कशी स्वीकारतील किंवा आम्ही स्वीकारलं हे ते मान्य करतील का हे मी सांगू शकत नाही. मात्र एक जसं आता जगताप सर म्हणाले की बार्गेनिंग पॉवर पवारांची कमी झालेली आहे, हे नजीकच्या काही काळामध्ये जागा वाटप आणि त्यामध्ये सुरू असलेल्या लढाया, चर्चा, समोर येत असलेल्या बातम्या यावरनं निश्चित झालेलं आहे. पक्षामध्ये पडलेली फूट हे त्याचं एक कारण आहे. मात्र गेल्या काही काळांपासून पवारांव्यतिरिक्तचे पर्याय आता जनता शोधतीये का हा सुद्धा प्रश्नच आहे. अर्थात त्यावरती आत्मचिंतन होईल आणि पुढे काय भूमिका घेतली जाते दोन्ही पवारांकडनं हे बघावं लागेल. मात्र या चर्चेसाठी आपल्याला विकास लवांडे, आनंद परांजपे आणि जगताप सर या तिघांनीही वेळ दिला, तिघांचे आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथे शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटणार आहोत नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.